sadhi manas मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता इकडे मीरा आणि पंकज शॉपमध्ये आलेले असतात. इथे फुलांच्या शॉपमध्ये. तेव्हा पंकजकडे जी आजीने फुलांची पिशवी टोकरी दिलेली असते ती त्याने ठेवलेली असते आणि त्या पिशवीची गाठ जी आहे तो ती सोडवण्याचा काम करत असतो. त्याला ती गाठ मात्र काही केल्या सुटत नसते आणि तोच ती गाठ सोडण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा तो इकडे मीराला म्हणत असतो, मीरा ही गाठ मला काही केल्या सुटत नाही आहे, प्लीज मला मदत करतेस का? जर ही गाठ सोडवायला मदत केलीस तर पटकन सुटेल. तेव्हा मीरा म्हणत असते, नाही पंकज, मी तुला नाही मदत करू शकत, कारण तुला सांगू का, हे बघ तुलाच ती गाठ सोडावी लागणार आहे, कारण मी जर तुला मदत केली तर तिकडनं आजी बघतायत आणि आजी तिकडनं बघत असल्यामुळे तुला त्या ओरडतील, त्यामुळे ही गाठ जी आहे ना ती तुझी तूच सोडव. असं म्हटल्यानंतर आता पंकज ती गाठ सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करतो, पण त्याला काही केल्या ती गाठ काही सोडवायला जमत नाही. तेव्हाच आपण पाहतो की आता पंकज गाठ सोडवत असताना त्या फुलाच्या पिशवीवरच पडतो. तेव्हा मीरा त्याला म्हणते, अरे काय केलंयस पंकज तू, हे पूर्ण फुलांची पिशवी जी आहे ना ती पूर्ण खराब झालेली आहे, असं कसं वागू शकतोस, असं कसं करू शकतोस वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आता इकडे ती बोलत असते. तेव्हा आपण पाहतो की आता हे जे हार आहेत ना ते हार तू इथे व्यवस्थित काढ आणि हे हार आपल्याला व्यवस्थित काढून इथे लावायचे आहेत असे इकडे ती बोलते. तेव्हाच आता इकडे पंकज त्या हार घ्यायला जातो, पण त्याला मात्र खूपच जास्त शिंका येत असतात आणि खूप जास्त शिंका आल्यामुळे आता त्याला काही केल्या त्या गोष्टी करण्यासाठी जमत नसतात. आणि तेव्हा मीरा म्हणते, अरे आत्तापर्यंत तुला कधीच शिंका आल्या नाही आहेत, मग आत्ताच कशा काय तुला शिंका येत आहेत, असं इकडे ती बोलत असते. तेव्हा आता इकडे देविका शॉपमध्ये चहा घेऊन आलेली असते, कारण आजीने तिला चहा घेऊन पाठवलेलं असतं. जेव्हा देविका इथे शॉपमध्ये येते चहा घेऊन तेव्हा ती पंकजला एक चहाचा कप भरून देते. तर तिकडनं दुसऱ्या बाजूनं आजीसुद्धा आवाज देऊन सांगत असतात, एकट्या नवऱ्यालाच चहा देणार आहेस का, तिथे मीरासुद्धा आहे ना बाजूला, मग तिलासुद्धा तू चहा दे. तेव्हा लगेच आता ती दुसऱ्या कपात सुद्धा चहा ओतत असते आणि मनामध्येच बोलत असते, आता ह्या मीराच्या सुद्धा मला पाठीपुढे करावं लागणार आहे का, हिला सुद्धा मला आता इथे चहा द्यावा लागणार आहे का, म्हणजे हिच्यासाठी सुद्धा मागे पुढे मला करावं लागणार आहे का, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की आता देविकाने तिच्याकरिता सुद्धा चहाचा कप भरलेला असतो आणि तिच्याकरिता सुद्धा चहाचा कप भरल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे लगेचच मीरा तो चहाचा कप घेते आणि त्यानंतर देविका स्वतःसाठी चहा ओतून घेते. तेव्हा देविकाला अर्धा कपच चहा शिल्लक राहिलेला असतो. तेव्हा ती म्हणते, ह्या ह्या मोलकरणीमुळे, ह्या मीरामुळे इथे माझ्याकरिता तर अर्धा कपच चहा शिल्लक राहिला आहे. काय करणार आहे मी आता? मी सुद्धा माझ्याकरिता चहा इथे बनवून आणला होता, पण अर्धा कपच चहा शिल्लक राहिलाय, मला तर चहासुद्धा नाही राहिला, असा इकडे ती विचार करत असते. तेव्हाच आपण पाहतो की आता पंकज मस्त चहा एन्जॉय करत असतो. त्याचबरोबर आता इकडे ती देविकाला म्हणत असते, देविका ताबडतोब चहा पिऊन घरामध्ये लवकर यायचं आहे, समजलं? बाकीची सुद्धा कामं तुला इकडे येऊनच करायची आहेत, तिथे निवांत गप्पा मारत बसायचं नाहीये. तर इकडे आता पंकज म्हणत असतो, हो हो येते ती येते. तर इकडे देविका मात्र पंकजकडे रागानेच पाहत असते. देविका आता निघून गेलेली असते, तर पंकज गेलेल्या देविकाकडेच पाहत बसलेला असतो. खरं तर आता त्याला शिंका येतच असतात. मीरा म्हणत असते, एक काम कर ना पंकज, आता राहिलेल्या फुलांचे जे काही हार आहेत ना ते ओवून घे. तेव्हा तो म्हणतो, मला नाही जमणार आहे हे सगळं. अरे जमणार कसं नाही आहे, ज्या गोष्टी जमत नाहीत त्या गोष्टी मी तुला शिकवते, मी तुला सांगते, कारण आता दिवाळी सणामुळे दुकानामध्ये खूप साऱ्या ऑर्डर्स आहेत. तू नको काळजी करू, मी तुला शिकवलं की सगळं काही येईल, सगळं काही जमेल. जर तू नाही केलंस तर. तेव्हाच आपण पाहतो की इकडे आता मीरा त्याला घरी तिच्या खोलीमध्ये काही वस्तू असतात त्या आणायला सांगत असते आणि त्यामुळे पंकज म्हणतो, मी आणू? हो तुलाच आणायचं आहे, असं म्हणून तो जायला लागतो. तर इकडे आता देविका पूर्ण साफसफाई करत असते, हॉल पुसत असते आणि हॉलमध्ये बरंच तिने पाणी इथे पसरवलेलं असतं. घरातली साफसफाई कशी करायची, कशा पद्धतीने करायची हे मात्र तिला अजिबात माहिती नसतं. आता इकडे निरूपा म्हणत असते, व्यवस्थित सगळं चकाचक झालं पाहिजे, काही जरी झालं ना तरीसुद्धा सगळं क्लीन इथे झालं पाहिजे, असं इकडे ती बोलते. तेव्हाच सत्या तिथे आलेला असतो आणि सत्या तिथे आल्याबरोबर तो म्हणत असतो, अच्छा देविका आता इकडे साफसफाई करत आहे, म्हणजेच सगळ्या गोष्टी व्यवस्थित होणार आहेत. देविका सगळं कसं क्लीन झालं पाहिजे, काही जरी झालं ना तरीसुद्धा सगळ्या गोष्टी इथे क्लीन करायच्या आहेत, तुला समजलं? कंबरडं मोडलं तरीसुद्धा चालेल, पण क्लीन मात्र इथे तुलाच करायचं आहे, असं सुद्धा आता इकडे जो सत्या आहे तो इकडे बोलत असतो. तेव्हाच देविका मात्र त्या आता मुद्दाम तिला त्रास देण्याचं काम करत असतो. इथे राहिले ते पुसून घे, तिथे राहिले ते पुसून घे म्हणून तिच्या मागे लागलेला असतो. तेव्हा आता इकडे जी देविका आहे ती स्वच्छ करण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे निरूपा पाहत असते. तो मुद्दा म्हणून म्हणत असतो की हे बघ, इथे तुझा धाक हा दिसायला पाहिजे ना, आणि तुझा धाक दिसायला असल्या पाहिजे असल्या कारणाने इथे मी मुद्दाम हे सगळं काही तिला करायला सांगत आहे, समजलं? असं म्हणून आता इकडे लगेचच जी देविका आहे ती सत्याकडे रागानेच पाहते आणि निरूपाकडे सुद्धा रागाने पाहत असते. तो मुद्दाम तिला म्हणत असतो, हे बघ इथे राहिले तिथे राहिले हे सगळं तू क्लीन करून घे, काही जरी झालं तरीसुद्धा तुला इथे ह्या सगळ्या गोष्टी क्लीन करायच्याच आहेत ना, मग तू पटापटा ते क्लीन करून घेऊ शकतेस का नाही, असं सुद्धा आता इकडे ती लोकं बोलत असतात. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो काही जरी झालेलं असलं तरीसुद्धा आता लगेचच इकडे इकडे आता देविकाने सत्याच्या रागरागच जी काही पाण्याची बादली आहे ना ती डायरेक्टच ओतून दिलेली असते आणि पाण्याची बादली ओतून दिल्यानंतर आता इकडे ती पाहते की काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे ती ओरडत असते. तेव्हा इकडे आता मीराने पुन्हा पंकजला दुसरं काम सांगितलेलं असतं आणि दुसरं काम सांगितल्यानंतर ती म्हणत असते हे कसं करायचं काय करायचं हे मी तुला व्यवस्थित सांगते आणि त्याचबरोबर इकडे सगळं काही व्यवस्थित तू इथे जोडून घे, हा बुके व्यवस्थित तयार झाला पाहिजे असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हाच आता इकडे तो म्हणत असतो अच्छा हे असं करायचं आहे तर बरं बरं ठीक आहे, झाला बाबा एकदाचा फायनली हा बुके जो आहे ना तो व्यवस्थित तयार झालेला आहे असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तो म्हणत असतो पाहिजे तेवढं हे काम काही सोपं नाही आहे, सकाळी पहाटे लवकर उठा, मार्केटला जा, मार्केटवरून लवकर फुलं आणा, त्यानंतर ते निवडा, त्यानंतर त्याची व्यवस्थित ठेवणी करा, ह्या सगळ्या गोष्टी करणं काही केल्या सोपं नाही आहे बरं का, खूपच अवघड आहे असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो. तेव्हाच आता इकडे मीरा म्हणत असते आणखी दुसरं काम देऊ का, त्यावरच आता इकडे तो म्हणत असतो नाही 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 आता नको आहे, खरं तर मी खूप थकलो आहे, प्लीज मला आता कुठलंच दुसरं काम वगैरे देऊ नकोस ना. तेव्हा आता मीरा म्हणत असते बरं ठीक आहे मी आजींकडे पाहते. तेव्हा इकडे लगेच तो हात जोडत असतो आणि मीराला सांगत असतो प्लीज नको ना देऊस काहीच काम, कारण आता आजींच्या खिडकीकडे पाहिल्यानंतर तिथे आजी तर नसतात. मीराला सुद्धा समजतं की जो काही पंकज आहे तो मात्र खूपच थकलेला आहे, त्यामुळे ती सुद्धा ते त्याच्यासोबत फारसं काही बोलत नाही. ती म्हणते बरं ठीक आहे, नाही ना काम करायचं तर हे घे फुलांची टोकरी, आमच्या खोलीमध्ये नेऊन ठेव, याचं काय आहे ना संध्याकाळी मला याचे हार वगैरे बनवायचे आहेत आणि ही आमच्या खोलीमध्ये ठेवलीस तर अति उपयोगाला येईल असं म्हणूनच आता मीराने पुन्हा जी काही टोकरी आहे ना ती दिलेली असते आणि असं सांगितलेलं असतं की आता आमच्या खोलीमध्ये ती टोकरी तू ठेवून ये. तेव्हा आता पंकज लगेचच उठतो आणि ती टोकरी घेऊन घराकडे निघून जातो. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो देविकाने खूप सारं पाणी तिथे सांडवलेलं असतं आणि देविकाने खूप सारं पाणी सांडवल्यानंतर जो पंकज आहे तो येतो आणि पंकज आल्याबरोबर त्या लगेचच पाण्यामध्ये तसाच तो पडतो. आता पंकज त्या पाण्यामध्ये तसाच पडल्यानंतर आता इकडे लगेचच सगळेजण हसायला लागलेले असतात, पण पंकज मात्र ओरडतो मम्मा मम्मा करून ओरडतो, त्याचं पारच कंबरडं मोडलेलं असतं. तर इकडे लगेच सत्या म्हणत असतो अरे रे रे बबडीमुळे बबड्या पडला. तर आजी म्हणत असतात अगं देविका ही कुठली काम करण्याची पद्धत झाली.
तुझी एवढं सगळं करण्याची हिंमत कशी झाली? तुझ्यामुळे पंकज बबड्या इथे पडलेला आहे, तू असं कसं वागू शकतेस आणि ह्या सगळ्या गोष्टी अशा कशा करू शकतेस, असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. तेव्हाच आपण पाहतो की देविका डोक्यालाच हात लावून बसलेली असते. आता इकडे पंकज म्हणतो, देविका काय हे, मला किती लागले, तू असं कसं करू शकतेस आणि तुझी हिंमत कशी झाली, मी पडलो ना खाली, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे आता जो पंकज आहे तो रडायला लागलेला असतो आणि तेव्हा मीरासुद्धा तिथेच आलेली असते. देविका आता माझं हाड वगैरे मोडलं असेल ना, आता काय करणार आहे, तू माझं नीट करणार आहेस का मम्मा? तेव्हा देविका म्हणते, अरे मी तुला आवाजच देत होते ना, तर लगेचच तू आलास, काही आवाज वगैरे तू मला देत नव्हतीस, तू मुद्दामून केलेला आहेस हे. हे दोघे जण पडल्यानंतर इकडे मात्र अगं असं काय बघत बसलेली आहेस तू देविका, तुझा नवरा पडलाय त्याला हात दे ना, म्हणून देविका पंकजला हात द्यायला जाते. पंकजला हात देत असताना तीच खाली पडते आणि ती खाली पडल्यानंतर आता सत्या जोराजोरातच हसायला लागलेला असतो. तो म्हणत असतो, अरे वा, एकावर एक फ्रीज म्हणायचं की काय, आता बघ ना गज्जे, दोघंसुद्धा इथे चुका करणारी लोकं काम करत असताना पोलीस तोंडावर पडली आहेत. आता इकडे मात्र मीरा खूपच काही तिला त्रास होत असतो. ह्या दोघांना असं पाहिल्यानंतर ती विचार करते, असं व्हायला नकोय आणि त्याचबरोबर हे असे पडलेत म्हणजे यांना नक्कीच लागलं असेल वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलत असते. तेव्हा आता प्रेक्षकांनो इकडे मात्र इथे जी काही निरूपा आहे ती पाहतच असते. आता पंकज म्हणत असतो, अरे मला लागलंय, उठवा ना मला प्लीज कोणीतरी. हसणाऱ्या सत्याला मीरा म्हणत असते, अहो काय करताय तुम्ही हे, प्लीज असं नका ना वागू त्यांच्यासोबत, ते पडले तर त्यांना तुम्ही इथे उचलायचं सोडून, आधार द्यायचा सोडून त्यांच्यावर हसताय का, हे असं बरोबर नाही, त्यांना लागलंय, प्लीज तुम्ही त्यांना हात द्या ना. म्हणूनच आता मीरा सांगण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा आता इकडे पंकज मीराकडे पाहतो, पण आता मीरा म्हटल्यामुळे आता सत्या मात्र इथे त्याला हात देत असतो. सत्याने हात दिल्यानंतर इथे लगेचच पंकज उठून उभा राहतो आणि सत्याच्या मिठीत शिरलेला असतो. सत्याच्या मिठीत शिरल्यानंतर इकडे आता देविकाला हात द्यायचा असतो. मीरा खरं तर देविकाला मदत करण्यासाठी तिथे जाते आणि त्याला हात देण्याचा सुद्धा ती प्रयत्न करत असते. हात देण्याचा प्रयत्न केल्यानंतर आपण पाहतो की इकडे देविका अजिबात मीराकडे हात करत नाही, ती सरळ सरळ इथे हातच मागे घेते आणि सरळ सरळ हात मागे घेतल्यानंतर आता लगेचच जी काही देविका आहे ती स्वतःच उठून उभी राहते. त्याचबरोबर आता मीरा म्हणत असते, माझ्या सगळ्या फुलांचं इथे वाटोळं झालेलं आहे, असं व्हायला इथे नको पाहिजे होतं, माझी फुलं खराब व्हायला नको पाहिजे होती, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. त्याचबरोबर आता पंकज जेव्हा उठून उभा राहतो आणि उठून उभा राहिल्यानंतर इकडे लगेचच आजी म्हणत असतात, बघितलंस पंकज, तुला हात देण्यासाठी इथे तुझाच भाऊ पुढे आलेला आहे आणि तुझ्याच भावामुळे आज तू वाचलेला आहे, समजलं तुला? तर आता इकडे लगेच आता मीरा म्हणत असते, पण माझ्या फुलांची पूर्ण वाट लागलेली आहे, मी आता काय करणार आहे, असा इकडे ती विचार करते.
तेव्हाच आपण पाहतो की आता सत्या म्हणत असतो, धूमकेतूच्या कुठल्याच एकाही फुलाचं नुकसान झालं नाही पाहिजे. काही जरी झालं तरीसुद्धा धूमकेतूची पूर्ण फुलं इथे तू काही जरी झालं तरीसुद्धा सकाळी मार्केटला जायचं आणि मार्केटला जाऊनच सगळी फुलं तू इथे घेऊन यायची आहेस, समजलं तुला? धूमकेतूच्या कुठल्याच फुलाचं वाटोळं झालेलं, खराब झालेले हे मला चालणार नाहीये, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तेव्हा आता पंकज सत्याकडे रागाने पाहत असताना इकडे आजी म्हणत असतात, असं काय त्याच्याकडे रागाने पाहतोयस, तो बरोबर तर बोलत आहे, रागाने पाहण्याची वगैरे काहीच गरज नाही, तो जे बोलतोय ते अगदी योग्य आहे. इथे मीराच्या फुलाचं एकही नुकसान करायचं नाही. तेव्हा सत्या म्हणत असतो, अगदीच बरोबर आहे, कारण जर धूमकेतूच्या एकाही फुलाचं नुकसान झालं तर ते कसे वसूल करायचे हे मात्र मला चांगलंच माहिती, बरोबर की नाही? तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो इकडे आता जी देविका आहे ती खूपच थकलेली असते आणि थकल्यानंतर किचनमध्ये जाते आणि थोडंसं पाणी पित असते. आता देविका म्हणत असते, वाव, सकाळपासून किती कामं केलेत, आंघोळसुद्धा करायला भेटली नाही, आता छान फ्रेश वाटते, मस्त ए सी लावते आणि खोलीमध्ये आराम करते. तेवढ्यातच निरूपा तिथे येते आणि म्हणते, काय म्हणालीस आई? काही नाही. आई म्हणतेस ते ठीक आहे, पण मी तुझी सासू आहे हे विसरू नको. आता सगळं साफसफाई करून झालंय ना, मग फराळ करायचा आहे. काय फराळ पण करायचा आहे? हो मग फराळ करायचा आहे म्हणजे चकली चिवडा करावा लागेल. ए चकली चिवडा वगैरे नाही आहे, शंकरपाळे, करंजी, लाडू, चिरोटे हे सगळं काही करायचं आहे आणि त्यालाच आमच्याकडे कमीत कमी फराळ म्हणतात. त्यावर आजी म्हणत असतात, हो आणि दिवाळीच्या फराळाला सुरुवात करायची आहे. तेव्हा देविका म्हणत असते, बापरे, हे सगळं मला एकटीला करायचं आहे? त्यावर निरूपा म्हणते, हो मग तर एकटीलाच करायचं आहे आणि कमीत कमी फराळ काय असतो हे तुला आता समजणार आहे. दोन पदार्थ केले म्हणजे कमीत कमी फराळ अजिबात होत नाही, समजलं? तेवढ्यातच मीरा तिथे आलेली असते आणि इकडे देविका म्हणत असते, पण मी हे सगळं एकटी कसं करणार आहे? त्यावर निरूपा म्हणत असते, हो एकटीने तर करायचं आहे, त्याच्यात काय वेगळं आहे, पटापटा आवरायला घ्यायचं आणि पटापटा फराळ करायचा, समजलं तुला? तर मीरा खरं तर म्हणत असते, आई मी काय म्हणते आजी, आपण सगळे मिळून फराळ करूया ना, मी सुद्धा मदत करू लागते तिला फराळ करायला, काही गरज नाही आहे त्याची. अगं मीरा शांत बस, यावर्षी आपण ना मस्त देविकाच्या हातचाच फराळ एन्जॉय करूया. काय काय ना त्याचं, देविकाच्या माहेरची लोकं खूप येणार आहेत, त्यामुळे त्यांनासुद्धा देविकाच्या हातचा फराळ चाखायला मिळेल. आतापर्यंत तर तूच करत आली आहेस ना, मग करू दे ना ह्या वर्षी देविकाला फराळ, बघूयात तरी कसा करते काय करते. तर तेव्हा मीरा म्हणत असते, पण आजी मी काय म्हणते, असू देत ना, त्याने काय फरक पडतो, मी केला काय आणि देविकाने केला काय, अजिबात नाही, यावर्षीचा फराळ देविकाच करणार आहे. आणि देविका तुला एक गोष्ट सांगू का, मला ना चिरोटे खूप आवडतात, मग तू ना यावर्षी मस्त असे खमंग खुसखुशीत चिरोटेसुद्धा कर. आणि तेव्हा देविका विचारातच पडलेली असते. त्यावर आता इकडे तुझ्या माहेरची लोकंसुद्धा येणार आहेत, त्यामुळे बघूयात ना आता त्यांनासुद्धा तुझ्या हातचा फराळ आवडतो की नाही. त्यावर निरूपा म्हणत असते, हो हो झालं तर मग चला लागा कामाला आणि ताबडतोब फराळ बनवायला घ्यायचा आहे. तर इकडे आता लगेच निरूपा म्हणत असते, काय गं येणार आहेत ना तुझ्या माहेरची लोकं?
तर इकडे देविका फक्त मानच डोलावत असते, कारण तिला बोलायला काही शब्द तयार नसतात. तर आता आजी म्हणत असतात, फराळ हा खमंगच झाला पाहिजे, चांगला झाला पाहिजे, कळलं तुला? लवकरात लवकर तयारीला लागायचं आहे, कळलं? असं म्हटल्यानंतर आता देविका अगदीच कंबर कसून फराळ करायला तयार झालेली असते. खरं पाहायला गेलं तर इकडे देविकाला मात्र काहीच फराळ बनवता येत नसतो. तिला फक्त कशाबशा वेड्यावाकड्या चकल्या ती बनवण्याचा प्रयत्न करते, पण त्या चकल्या मात्र पूर्णच त्याचा शेप इथे बिघडलेला असतो. एक एक करून ती चकल्या करण्याचा प्रयत्न करते, पण तिला काही केल्या त्या चकल्याचा शेप व्यवस्थित येत नाही. आता विचार करत असते, काय करू मी आता, मला तर हे सगळं जमत नाहीये. आता मी फराळ करायला हो तर म्हटलेली आहे, पण हे सगळं कसं होणार आहे? आणि सगळ्या चकल्या एकत्र गोळा करते आणि कसा तरी गोलसोल आकार देऊन त्या तेलामध्ये तळण्याचं काम करत असते. पण इकडे मात्र देविकाची चांगलीच फजिती उडालेली असते. ती म्हणत असते, काय करू मला कळत नाही, ह्या चकल्या होतील ना चांगल्या? आता खरं पाहायला गेलं तर हा फराळ मात्र कोणीच खाणार नसतं प्रेक्षकांनो. मीरा तिथे येते आणि मीरा पाहते तेव्हा मीरा म्हणत असते, अगं देविका तू हे काय केलेलं आहेस? अशा कोणी चकल्या वगैरे बनवतं का? अगं त्याला ना आकार ना वकार, असं काय करतेस तू? देविका असं काय करायला लागलेली आहेस? हे बघ, डोकं शांत ठेव आणि त्याचबरोबर इथे मनातून आणि आनंदाने फराळ बनव. बघ कसा कसा मस्त फराळ होतोय, तर तू हे करून तरी बघ ना एकदा. असं बोलल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे मीरा जी आहे ती देविकाला सांगण्याचा प्रयत्न करते, पण देविका म्हणत असते, ए चल हो बाजूला, तुझी हिंमत कशी झाली मला ह्या गोष्टी सांगण्याच्या? मी तुझं काहीच ऐकणार नाही, समजलं तुला? जा इथून. असं म्हणून आता इकडे मीरा बाहेर गेलेली असते. तेवढ्यातच तिथे आता रिया येते. रिया आल्याबरोबर ती म्हणत असते, हे काय चाललेलं आहे? दिवाळीचा फराळ कोण बनवते? तेव्हाच मीरा म्हणते, देविका बनवते. काय आजी, मला पण दिवाळीचा फराळ बनवायचा आहे. तेव्हा इकडे तुला येतोय का फराळ बनवायला? तेव्हाच रिया म्हणते, प्लीज मला शिकवा ना फराळ बनवायचा, मला खूप हौस आहे फराळ बनवायची, प्लीज मला बनवायचा आहे फराळ, असं इकडे रिया म्हणत असते. आणि तेव्हा मीरा म्हणत असते, हो आजी, अगदीच रिया बरोबर बोलत आहे. आपण सगळ्यांनी एकत्र मिळून जर फराळ फराळ बनवला ना तर तो खरंच खूप छान होईल आणि सगळ्यांना आवडेल. आणि सगळ्यांनी एकत्र फराळ बनवला तर वेगवेगळ्या चवी, त्याचबरोबर वेगवेगळ्या गोष्टी, हे सगळं काही इथे करायला भेटेल. त्यामुळेच मी तुम्हाला म्हणते की आपण सगळे मिळूनच इथे फराळ बनवूयात, प्लीज तुम्ही एकदा ऐकून तरी घ्या ना, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. तेव्हा आजीला मीराचं हे जे काही बोलणं आहे ते बरोबर समजलेलं असतं. आजी म्हणत असतात, हो गं मीरा, मला तुझं हे बोलणं आणि ते सगळं काही समजतंय. आजी मी काय म्हणते, प्रेम वाढतं, चांगुलपणा वाढतो, त्याचबरोबर सगळ्या गोष्टी आनंदाने होतील ना, आपण सगळे मिळून एकत्र फराळ करू. त्यावर लगेचच आजी म्हणतात, अगं ये मीरा, मला कळतंय तुला किती त्रास व्हायला येतो, तुला देविकाची अवस्था बघू वाटत नाही, त्यामुळे तू ह्या सगळ्या गोष्टी बोलायलीस हे मला कळतंय. अगं पण ह्याला मीरा चांगुलपणा म्हणतात आणि तुझा हा चांगुलपणा तुझ्या ह्या बसलेल्या सासूला समजणार आहे का?
इकडे देविकाला त्रास होतोय म्हणून एकत्र फराळ बनवण्याचा तुझा हा निर्णय आणि त्याचबरोबर तुझी आयडिया मला कळते. त्यावर मीरा म्हणत असते, हो आजी असू द्यात ना, पण इकडे रियाला मी चांगला फराळ बनवायला शिकवेल ना. रिया तू नको काळजी करू, मला फराळ बनवता येतो, मी तुला फराळ बनवायला नक्कीच शिकवेल, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. त्याचबरोबर आता आजीने मीरा आणि त्याचबरोबर रियाला सुद्धा फराळ बनवायला परमिशन दिलेली असते. तेव्हा मीरा मात्र खूपच जास्त खुश आणि आनंदात असते. फायनली तिला सुद्धा आता इथे फराळ बनवता येणार असतो. आणि त्याचबरोबर आपण पाहतो की आता आजी इकडे परवानगी दिल्यानंतर मीरा खरंच खूप खुश झालेली असते. आणि तेव्हा रिया आणि मीरा किचनकडे जायला वळत असतात, पण इकडे आजी म्हणत असतात, पण मीरा एक गोष्ट मात्र नीट लक्षात ठेव, हे समद काही फक्त आहे ना ते फक्त आणि फक्त इथे रियाला शिकवण्यापुरतंच आहे आणि रियाला शिकवण्यापुरतंच हा फराळ बनवायचा आहे. तेव्हा मीरा म्हणत असते, हो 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 आजी, नक्कीच मी लक्षात ठेवेन. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याच्या भागामध्ये पाहूयात आता इकडे सत्या मुद्दाम इथे देविकाला त्रास देण्याचं ठरवलेलं असतं. आत्तापर्यंत त्या लोकांनी ज्या ज्या गोष्टी इथे काढलेल्या आहेत त्या वसूल करण्याचं ती लोकं काम करत असतात. तर इकडे मात्र मीरा म्हणत असते, एखादा व्यक्ती आपल्यासोबत वाईट वागत असला तर आपण सुद्धा त्याच्यासोबत तसंच वाईट वागायचं का? मग त्यामध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक राहणार आहे? प्लीज तुम्ही असं करू नका, त्यांना त्यांच्या चुकांची जाणीव झालेली आहे. तेव्हा सत्या म्हणतो, पण ती लोकं आपल्यासोबत कशी वागलीत हे तू कशी विसरू शकतेस? त्यावर मीरा म्हणत असते, पण त्यांना माफ करून मोठ्यापणाने इथे आपण मोठं होणं चांगलं नाही आहे का? त्यामुळे प्लीज त्यांना माफ करूयात आपण, ह्या सगळ्या गोष्टी अशा नकोत व्हायला, असं सुद्धा आता इकडे मीरा सत्याला सांगत असते. तर आता प्रेक्षकांनो अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत राहा साधी माणसं.